इले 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 पिशवी पिशवी काढा पिशवी.
दोरी बांधू होती.
हो, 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 हो.
जिवंत.
इले इले आरामात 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 टाक. थोडेसेच भेटले आमका.
इंग्लिश बसत नाही आणि असो पेवला.
हे धोंडीवर करकरीत धोंडीवर हळद, मसाला, सोला.
शिजत ठेवला. सोलांचा रंग उतरलेलो आतमध्ये. थोड्या वेळानंतर काढून झाले खाऊ कसते आता. तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आता आपण जाणार आहे चढणीचे मासे पकडायला. तर भरत आपला गेला आहे पापडीवर. तर चला आपण ते जाऊया, आपण किती मासे पकडतो ते बघूया. सो चला. इले की नाही?
आमचं पण दादा जरा फोटो दाखव. अरे मला खाली डुबवलेली.
काय नाही,
काय नाही तुझ्या
पाणी इला बघा व्यवस्थित. थोडं तरव इला बारीक बारीक. थांबलो हा, चढणीचे मासे येतात की नाही ते बघू. आणि मस्तपैकी बघा जाळा तयार करणार त्यांना व्यवस्थित. आणि बघूया आज भेटतात की नाही. इलो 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 इले पिशवी पिशवी काढा पिशवी. हो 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 हो.
मासो ए जरा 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 हे बघा धरले.
हा ए ए
या या लेवल ठेवा मग.
अरे दादा पकड ना.
ए पकडते का? हे बघ आता गेलो, भेटलो भेटलो भेटलो. हा हे बघ, हे धरा धरा पटापट पटापट अरे पटापट. ते बस ते ता द्यावं ते का ता द्यावं झाला त्याचा काम.
ह्या ह्या लावलंय मग हे बघ हे बघ हे मेला रोल तो बघ तो बघ देत नाही
हम्म हो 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 भैया
धर खड्या गावले सगळे.
तो बघ रोज यायला पाहिजे.
बाबू अजून काय
तो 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 रोज हे केलो.
हा भेटले भेटले. हो बाबा हो बाबा, जाऊ दे जाऊ दे. हो बाबा भेटले भेटले भेटले.
आता बघ.
बापू दाखव दाखव दाखव.
हे बघा दाखवते तुमका मासे.
एवढी रोट ना एवढं एवढं गावडं.
हे बघा, हे बघा, तुमका जास्त जास्त मोठं मासं दाखवता.
हे बघ मस्त पैकी
हे बघा
पडलं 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 पडलं.
हे बघा कशी उडी मारतो.
थोडा टाकलेला, बघूया काय होता काय. हे ते इले इले.
अरे गेलो रे.
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही काय चालू
बारकी रे बारकी रे रे काय भेटले नाही.
चाल येऊ.
आणि पकडू दादा बोलवता आमचो आणि बाकी सगळे भाऊ घर.
हे आमचे सावंत पटेल हे इथे यांची उपस्थित झालेली आहे. मासे मारायसाठी ते बघायसाठी आलेले आहे. मासे मासे मारताना भाऊ गेले आहेत.
मासे बघा हे बघा
आणि हे आमचे दुकानदार ज्ञानू सावंत हे पण आता मासे भाऊ गेले आहेत.
होय होय वाटो होय होय.
येते म्हणतात
हा जाऊ दे आतमध्ये बाजू जाऊ दे.
गेला. आई आई
जरा धोती जाता हो.
इले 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 पडले पडले पडतात रे का पडता आहे घातून पडता. आता दोन बघितले
पडले तेव्हा सगळे. काय नाही पडतात रे, उपयोग नाही
पडले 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 रे पडले.
हे उपयोग नाही पडतात ते.
डोनट
पडतात पण ते उपयोग नाही.
हा पडलो खाली.
चढणीचे मासे आमका दाखव जरा, आम्ही दाखवता आई.
ए टाकू तू झाडात टाकूया आता पण येतोय.
आमच्या गावात खर्च म्हणून सांग.
हे बघा हे बघा मासू आता यो
कुड्याचे शेंगे कुड्याचे शेंगे बरोबर ना?
कुठे
हे आता कुड्याच्या शेंग्याची भाजी परत बी सारखी असतात. हे बघा हे बघा असे ढीग बघा किती किलो आणि भिजलो जातो शेतात गेलेलो.
हम्म हम्म होय होय.
उडवत हा उडवत थांब असे बघ
नाही उडवणार. थांब दादा माका एक हे जिवंत.
इले इले आरामात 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 आरामात.
गौऱ्या पिशवी दे, पिशवी दे.
हा झाले काय ह्याच्यात झाले काय?
नाही अरे हे बघ
हा टाक टाक खाली टाक खाली टाक.
बाबा खाली टाका, पडली.
तर आपल्या एक भरातान सांगितलेलं आणि बघूया की प पाणी गेलं की नाही खजूर. कारण की कसं भरावता म्हणत होतो की आता बघ जरा साकवा होते पाणी येलं की नाही खजूर. हां साधारण खजूर दिसतं नाही काय ते का बघूया. हे आमचं साकव आणि आमचं पाणी आणि आमची परववाडी. नाही बघा पाणी म्हणजे जरा खजूर हा दिसणार ना खजूर पाणी. सो बघा आमचं जुनं साकव.
पाणी खदू येईल आता का आपण सांगूया, दिसत नाही हा. सो चला आता बाहेर जाऊया. हो आमचा बरोबर येईल आणि आपण जाऊया आता. मासे किती आणले ते बघूया. ते बघा टाकलेले आहेत, थोडेसेच भेटले आमका. हे बघा, पण मेहनत जाम केला आणि थोडेसेच भेटले.
काय काय जिवंत असत तसे पण हे जिवंत आहेत नाही, हे नाही, हे जिवंत आहेत. हे बघा कसे आहे सुरू किरण, हलतायत हलतायत हलताय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा पलतात. हे बघा, ऐला, हे बघा कसं पलता, हे बघा, हे बघा कसं पलता बघा. एक जिवंत मासो फडफडता
आता आता खाऊक तयार आता सगळे.
शिपी
जिवंत आहे बघ, हे जिवंत,
हम्म
न जिवंत फाट फाट करतो हे बघा,
हे जिवंत असे हातात घेऊन बघ.
पण तो चिंगलीत बसत नाही आणि असो पेवता.
हम्म ते बघा आता करून झाले, बाकी सगळे आता करूया.
त्याची खवळा काढायची अशी घासून.
घासून खवला काढायची, ते बारीक बारीक असतात ना.
हां, खवळा काढायची, बारीक असतात हे. धोंडीवर, करकरीत धोंडीवर खवळा काढायची. हळद, मसाला, सोला, चवीपुरतं मीठ, पाणी.
मसाला लागा करू सगळीकडे.
हां, एकत्र करून गॅस पेटवून शिजत ठेव पेटव्या.
शिजत ठेवला. नंतरची प्रोसेस सध्या तरी एवढी प्रोसेस आहे, मग नंतर बघूया काय करते ती वहिनी. सो चला आता ते कवा जरा कड येऊ दे. जरा रंग इलेलो हा बघा, सोलांचा रंग उतरलेलो आतमध्ये. आणि आता तेल घालता सुकला म्हणून पाणी.
ते सडसडीत झाले.
तर आता आपले झालेत बघा, आता झाले ते, थोड्या वेळानंतर काढून झाले खाऊकच ते आता. सो चला, तर तुमका माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.